शॉर्ट कुर्ती जीन्स के ऊपर
मस्त दिसतोय हा.
Yes yes two forty rupees.
सहाशे रुपयाला. आणि याचं कापड पण खूप
आजकाल ट्रेंडिंगमध्ये.
बहुत सारी डिजाइन मिल।
ग्रीन कलर, येलो अस्सी रुपये से चालू आहे.
येलो कलर, ये भी कॉटन आएगा। अच्छा, ये सौ रुपये तक आएगा। नेक में डिजाइन वगैरह सब आएगा।
हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील रविवार पेठेत असलेल्या Rajendra Gurudev Fashion या शॉपमध्ये. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील Kurta, kurta set, कॉर्सेटच्या व्हरायटीज बघणार आहोत. हे Wholesale चं शॉप आहे. व्हिडिओमध्ये जे रेट सांगितलेले आहेत ते Wholesale चे रेट आहे. तुम्हाला आवडलेल्या गोष्टी तुम्ही ऑनलाईन देखील मागवू शकता.
माझी दोन शॉप आहे, एक राजेंद्र इन्व्हिटेशन ज्वेलरी आणि एक मी एक अजून नवीन शॉप उघडली आहे Rajendra Gurudev Fashion करून.
अच्छा,
त्याच्यामध्ये आपला कुर्ती वगैरे सगळं डिपार्टमेंट केलेलं आहे. हा दुसरं दुसऱ्या शॉपमध्ये ज्वेलरी.
आणि दुसऱ्या शॉपमध्ये ज्वेलरी
हमारे पास अस्सी रुपये से कुर्ती चालू है।
अस्सी रुपये से चालू है,
अच्छी अस्सी रुपये से। ये देखो, इस टाइप का आपको वैरायटी मिलेगा।
शॉर्ट कुर्ती टाइप.
इसमें चार कलर मिलेंगे। ये देखो, इस टाइप में मिलेगा आपको।
और इसमें साइजेस क्या क्या है?
X L, double X L, double X L.
X L और double X L. okay. और इसमें स्लीव्स थ्री फोर्थ है ना?
हाँ, थ्री फोर्थ स्लीव जाएगा।
ओके.
इस टाइप में पैटर्न बहुत सारी मिल जाएगी आपको।
ये सेम रेंज का है?
Same rate, same rate eighty.
same eighty ना? Eighty का बताया. ओके.
इस टाइप में घेरे में भी आएगा। ये वन टेन तक आएगा।
ये स्ट्रेट कुर्ती है ना?
स्ट्रेट कुर्ती ये घेरे में आएगा।
हाँ, और ये घेरे में है,
ये वन टेन, हाँ, Wholesale रेट है ये।
एक सौ दस का है. हाँ,
Wholesale में चार पीस लेना पड़ेगा।
अच्छा, चार पीस कंपलसरी लेना पड़ेगा.
चार चार पीस कैटलॉग पीस, हाँ, वो लेना पड़ेगा।
जो जो कैटलॉग है वो लेना पड़ेगा.
उसमें चारों कलर भी आएंगे, साइजेस भी आएंगे। इस टाइप में आएगा।
अच्छा,
ये चारों कलर आएंगे।
ये चार कलर है, इसमें चार का सेट लेना पड़ेगा.
चार का सेट
जो जितना सेट है उतना सेट लेना पड़ेगा.
सेट लेना पड़ेगा। उसी रेट में ये साले ये सब डिजाइन आएगी।
ये प्लेन में है,
प्लेन में है, ये स्ट्रेट कुर्ती में है।
ये स्ट्रेट में है,
ये एक सौ बीस रुपये में आएगा।
एक सौ बीस रुपये में.
एक सौ बीस।
इसका डिज़ाइन अच्छा है.
इसमें डिजाइन बहुत सारी मिल जाएगी।
ओके,
ये ऐसे इसमें चार कलर आएंगे इस टाइप में।
चार सबका स्लीव्स थ्री फोर्थ ही है ना?
थ्री फोर, हाँ,
और सब में साइज एल और
एक्सएल, डबल एक्सएल, एल तीनों साइज में एल से।
एल से स्टार्ट होता है.
ये sugar cane print,
Start sugar cane print straight cut में ही है ना?
ये ये सौ रुपये तक आएगा। स्ट्रेट कट है, बट ये कपड़ा है ना, ये शुगर केन का आएगा।
सौ रुपये तक. हाँ हाँ, अच्छा,
प्रिंट सुपर.
इस टाइप की वैरायटी।
ये टू टन प्रिंट
ये टू टन प्रिंट,
ओके, ये भी स्ट्रेट कट है ना?
स्ट्रेट कट, ये सब लॉन्ग कुर्ती है।
सब में आपको कैटलॉग मिलेगा।
अच्छा, लॉन्ग कुर्ती है,
इसमें चार कलर आएंगे। ये इस टाइप का वैरायटी आएगा,
डार्क शेड है सारे। हाँ,
टू टन
इसमें नेक में डिजाइन है।
नेक में डिजाइन वगैरह सब आएगा।
इसका क्या प्राइस बताया था?
ये आएगा आपको एक सौ बीस।
एक सौ बीस में। ओके,
ये है डेल्टा प्रिंट, डेल्टा प्रिंट
ये भी डेल्टा प्रिंट आएगा।
अच्छा, ये सेम रेंज में?
रेंज सेम है, one ten one twenty यही रेट में सारी वैरायटी आपको बहुत सारी वैरायटी मिल जाएगी।
range अच्छा, यही रेट में।
ये कॉटन में आएगा,
ये प्योर कॉटन में,
हाँ कॉटन में
स्ट्रेट कट में।
straight cut,
one twenty की range,
हाँ, इसका क्या रेंज है?
one twenty
one twenty. अच्छा है ये वन ट्वेंटी में,
one twenty आएगा। इसमें चार कलर आएंगे, pink colour, blue colour, green colour, yellow colour.
डेली यूज़ के लिए अच्छा है। Blue colour, green colour, yellow colour, colour भी अच्छा है इसमें।
पूरा कैटलॉग में
ये कैटलॉग पीस,
कैटलॉग है।
इसमें सारी डिजाइन वी नेक में भी आएगा,
वी नेकमध्ये, वी नेक तर फार चालतो ना आजकाल.
हाँ वी नेक में भी आएगा। इसका इसका ये दूसरा डिजाइन है, वन ट्वेंटी में ही आएगा ये भी।
डेलीसाठी खूप छान Kurta येते. हां, वन ट्वेंटी में.
ये भी कॉटन आएगा
हम्म.
इस टाइप में।
याची काय प्राइस है?
शॉर्ट कुर्ती आएगा one twenty one thirty
one twenty से स्टार्ट होता है.
स्टार्ट है। कॉटन है, रियॉन कपड़ा है,
अच्छा, वाइट में.
क्रीम कलर आएगा,
हम्म इसमें वार वारली प्रिंट है इसमें.
हाँ वारली प्रिंट। ये देखो
हम्म मस्त है.
इस टाइप की प्रिंट आएगी, कॉटन बेस आएगा। शॉर्ट कुर्ती जीन्स के ऊपर जो पहनते हैं,
जीन्स के ऊपर कॉलेज गर्ल्स के लिए बहुत बेस्ट है.
हाँ कॉलेज में वगैरह यही पहन के जाते हैं।
ये उसमें दूसरा प्रिंट है.
इसमें ये डिजाइन दूसरा आएगा,
हम्म
बहुत सारे डिजाइन मिलेंगे,
बहुत सारी डिजाइन मिल जाएगी इस टाइप में।
हम्म ये बहुत बढ़िया है.
इतना सब दिखा नहीं पाएंगे हम
हाँ हाँ,
वीडियो में.
वीडियो में।
वीडियो में इतना नहीं दिखा पाएंगे.
ये देखो इस टाइप की सारी प्रिंट आएगी,
ये शॉर्ट कुर्तीज में कलेक्शन बहुत अच्छा है.
शॉर्ट कुर्ती इस टाइप की प्रिंट।
हम्म
शॉपचा ॲड्रेस, आमची जुनी जो शॉप आहे ते राजेंद्र गुरुदेव इन्व्हिटेशन ज्वेलरी करंट शॉप आहे, मीरा दत्तार गलीमध्ये, गुलाब रविवार पेठमध्ये आणि मीरा दत्तार गली आपला हे गुलाबचंद सतारजी ज्वेलर्स आहेत त्याच्या बरोबर समोरची गलीमध्ये.
रविवार पेठ. हां हां
व्हॉट्सअप वगैरे पण अवेलेबल भेटेल तुम्हाला, जे आजकाल लय ट्रेंडिंगमध्ये आहे.
हां
याच्यामध्ये पण आपल्याला पूर्ण कॅटलॉग भेटेल. समजा एक्सेलचे आहे तर डबल एक्सेल, तुम्हाला तुम्हाला एल पासून कॉम्बो पूर्ण आहे.
पूर्ण. हम्म हां
त्याचा एक तुम्हाला मित्रांनो उघडून दाखवतो कसं व्हेरायटी आहे, काय आहे ते.
हां, आणि हे आपण ऑनलाईन मागवू शकतो ना?
ऑनलाईन वगैरे सगळं तुम्हाला अरेंज करून देऊ. तुम्हाला अगर पाहिजे असेल तर तुम्ही ऑनलाईन व्हिडिओ कॉलिंगचे आम्ही अरेंज करू.
ओके. हां,
हा, व्हिडिओ कॉलिंग अरेंज करू, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं पॅटर्न दाखवू शकतो जे तुम्हाला पाहिजे ते.
व्हिडिओ कॉलमध्ये करू. अच्छा,
तुम्हाला साठ ऐंशी पासून एकशे वीस पर्यंत पाहिजे तर एकशे पासून एकशे वीस पर्यंत आपण दाखवू. तुम्हाला पाहिजे Coordset वगैरे तर Coordset वगैरे पण दाखवू. तुम्ही बोलले कॅप्सूल तर कॅप्सूल पण दाखवू. सगळं व्हेरायटी आपल्याकडे आहे.
सगळे व्हरायटी पण ऑनलाईन मॅनेज होऊ शकतो म्हणजे.
हा, ऑनलाईन सगळं ते तुम्ही बोले मॅनेज करू शकता. काही कस्टमर असं आहे की इकडे येऊ शकत नाही, त्याच्यासाठी आम्ही अरेंजमेंट करून टाकलेलं आहे.
हां, त्यांना तुम्ही ओके
तुम्ही ऑनलाईन मला व्हिडिओ कॉलिंग करा, माझा नंबर ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सगळं दाखवून देऊ.
ओके.
आता हे कॉटसेटची व्हेरायटी आहे.
हां, ह्याची काय रेंज आहे? हां हां, ह्याची काय रेंज आहे?
आता हे आजकाल ट्रेंडिंगमध्ये पुष्कळ चालू आहे. अच्छा, कॉटसेटचे ट्रेड रेट जे आहे तुम्हाला तीनशे तीनशे पन्नास पासून सुरुवात आहे, साडेतीनशे पासून सुरुवात आहे.
साडेतीनशे पासून चालू. ओके.
रेट रेट जास्त आम्ही ओपन करू शकत नाही, काय कस्टमर हा Wholesale आहे म्हणून साडेतीनशे पासून स्टार्ट आहे.
हां, Wholesale shop आहे तुमचं. हां,
जसं तुम्ही इकडे आले तुम्हाला सगळं व्हेरायटी भेटून जाणार.
Okay okay.
त्याच्यामध्ये सगळं साईज भेटेल तुम्हाला, एम वगैरे जे आहे सगळं साईज भेटेल.
हां, हे प्युअर कॉटन आहेत ना?
येस येस, हे कॉटन आहे आणि क्वालिटी एक नंबर भेटेल तुम्हाला रिऑनमध्ये.
हां, क्वालिटी छान आहे, कापड छान वाटतं.
क्वालिटी चांगलं आहे.
आणि याचा प्लाझो आहे ना याचा?
त्याच्यामध्ये पुष्कळ भेटेल, डिझाईन भेटेल आणि त्याच्यामध्ये सगळं व्हेरायटी पण.
व्हरायटी.
याच्यामध्ये Coordset विथ पॉकेट पण तुम्हाला दिलेलं आहे, विथ पॉकेट पण आहे सगळ्यामध्ये.
अच्छा, हे पॉकेट पण
याच्यामध्ये शॉर्ट आणि लॉंग दोघे तुम्हाला भेटेल.
दोन पॅटर्न आहेत. ओके
तुम्हाला डिझाईन वगैरे पुष्कळ आहे, तुम्ही इकडे व्हिजिट या, तुम्हाला सगळं दाखवून देतो आम्ही.
ओके. शॉर्ट आणि लॉंगची रेंज सेमच राहील ना, का फरक पडेल थोडाफार?
हा नाही नाही, रेंज सेमच असतो. साडेतीनशे पासून Coordset आपल्याकडे सुरुवात आहे.
चालू आहे. ओके
जसं तुम्ही घेतलं त्या पद्धतीने तुम्हाला भेटून जाणार. हेवी आहे, नॉर्मल आहे, लोकल, हे सगळं त्याची डिझाईन्स असते.
ओके.
तुम्हाला पाहिजे तर एखादं वस्तू उघडून टाकू शकतो आम्ही. आता हा जे Coordset आहे हा तुम्हाला साधारण दोनशे चाळीस रुपयालाच भेटेल. Two forty two forty rupees only.
फक्त दोनशे चाळीस रुपयाला. Close neck आहे ना याचा?
हां, टू फॉर्टी रुपीज.
कॉलर नेक आहे. मस्त आहे हा.
कॉटसेटमध्ये पण टू फॉर्टी टू थर्टी पासून आपल्याकडे व्हेरायटी आहे.
अच्छा
प्लाझ्मो सेट तुम्हाला पाहिजे, प्लाझ्मो सेट पण आहे विथ पॉकेट. हे प्लाझ्मो सेट असतात, हे विथ पॉकेट आहे.
अच्छा. हां, पॅन्ट थोडी फ्लेअर आहे.
येस, हे पण तुम्हाला विथ पॉकेट भेटेल.
ट्रॅडिशनल प्रिंट आपली कॉटनचा फेमस प्रकार.
तुम्ही एकदा शॉपला व्हिजिट केलं तर चांगलं होईल, सर्वात उत्तम व्हरायटी भेटेल.
हां, व्हरायटी भरपूर बघता येते.
हा पण तुम्ही आमच्याकडे एक ग्लेमर करून मॉडेल आहे, गोल्ड करून.
हां
आता सध्या ट्रेंडिंगमध्ये पुष्कळ चाललेला आहे.
हा, ऑनलाईनला पण खूप चालतो हा.
आता सगळं प्रिंट वगैरे हे सगळं असतं त्याच्यामध्ये. हा बघा,
शॉर्ट कुर्तीमध्ये मस्त दिसतोय हा.
येस येस,
हा, ऑनलाईनला तो खूप चालतो हा पॅटर्न.
चाललेलं ते. याचं अशी प्रिंट पण आहे.
कलरमध्ये पण आहे.
येस, याच्यात पण तुम्हाला सगळं साईज भेटेल, कॉम्बो पूर्ण.
L X L double X L.
त्याला वरती पॉकेट पण आहे का वरती फ्रंटला?
येस, पॉकेट पण आहे तुम्हाला.
हां, सुंदर आहे हा पॅटर्न, सुंदर आहे. आणि याचं कापड पण खूप छान आहे.
कापडची क्वालिटी चांगली येईल मॅडम.
असं एक ट्रेंडिंगमध्ये आता जास्त चाललेलं आहे, याला बोलतात कॅप्सूल मॉडेल आहे.
कॅप्सूल.
हे थ्री पीस मॉडेल आहे.
अच्छा.
याच्या सगळ्यामध्ये कॅटलॉग तुम्हाला भेटणार आहे. कॅटलॉगमध्ये सगळं तुम्हाला साईज आणि पॅटर्न तुम्हाला कलर वगैरे भेटून जाणार. त्याच्यात तुम्हाला दुपट्टा पण आहे, हा त्याच्यात दुपट्टा असेल.
अच्छा, विथ दुपट्टा आहे.
येस, हा खालचा तुम्हाला आहे.
पॅन्ट.
येस, आणि हा तुम्हाला आहे पूर्ण
Kurta येणार
फुल.
स्ट्रेट कटमध्ये.
हा, याच्यात तुम्हाला असं प्रिंट भेटेल बघा. हा तुम्हाला डिझाईन्स आहे, हे डिझाईन्स आहे, हा तुम्हाला डिझाईन्स आहे, असं तुम्हाला डिझाईन भेटेल.
हां, ह्याची किती पास काय पासून रेंज चालू होते?
हा कॅप्सूल तुम्हाला साडेतीनशे पासून सुरुवात आहे, जसं घेतलं तसं सुरुवात साडेतीनशेला आहे.
साडेतीनशे पासून. ओके.
जसं तुम्ही त्याच्यामध्ये पॅटर्न थोडं हेरफार होतं त्याच्यामध्ये त्याचा रेट पण फेरफार सगळं त्याच्यामध्ये हे कॅप्सूलची पुष्कळ व्हेरायटी भेटेल आपल्याकडे.
अच्छा,
हे पण आजकाल ट्रेंडिंग आहे, थ्री पीसमध्ये येतं ते.
भरपूर स्टॉक आहे. थ्री पीसमध्ये स्टॉक भरपूर आहे.
तुम्हाला दुकानात एकदा या, पुष्कळ तुम्हाला स्टॉक भेटेल, साईज सगळं भेटेल, एक्सेल डबल एक्सेल एल वगैरे पण भेटेल तुम्हाला. आपल्याकडे असं ऑफरची रेट क्वालिटी पण आलेली आहे.
हां,
हा तुम्ही ऑकेशनली करू शकता, बर्थडे पार्टीमध्ये, लग्नात वगैरे तुम्ही बाहेर सगळं घालू शकता.
फेस्टिवसाठी.
ही जे व्हेरायटी आहे ना, हा तुम्हाला फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला तुम्हाला भेटेल.
सहाशे रुपयाला.
Yes, फक्त सहाशे रुपये ना. भरलेला वर्क बघा तुम्ही कसं आहे. तुम्हाला एक पीस उघडून दाखवतो, तुम्हाला आयडिया येईल कसं काय ते.
हम्म, पूर्ण भरलेला आहे.
पूर्ण भरलेला तुम्हाला भेटेल. कॅटलॉग याचा पण सगळं कॅटलॉग तुम्हाला भेटून जाणार.
हम्म, Nayracut.
नाही नाही, ह्या बघा
पैंट दुपट्टा सब आएगा.
पूर्ण भरलेला आहे ड्रेस.
पूर्ण भरलेला. त्याच्यात तुम्हाला पुष्कळ याच्या पण व्हेरायटी भेटून जाणार तुम्हाला.
ही पॅन्ट आहे.
हो, हे दुपट्टा पण आहे, सगळं व्हेरायटी भेटेल तुम्हाला
ये दुपट्टा, इसमें कलर वगैरह रेंज पूरा सारा।
पूर्ण. याच्यात पण तुम्हाला कलर चार्ट पण भेटेल आणि व्हेरायटी पण भेटून जाणार.
व्हरायटी पण मिळेल. ओके.
हे ऑफरचे आहे, हे सध्या फक्त एक ते दोन महिन्याच्या ते ऑफर आहे.
हां,
त्या हा एक दोन महिन्यात, त्याच्यानंतर जेव्हा स्टॉक क्लिअर होईल ऑफर क्लिअर होईल ह्याच्या.
ही फक्त एक दोन महिन्यासाठी ऑफर. Okay okay.